Good morning friends, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सियाला बरं नव्हतं काल, तिला रात्री ताप आला होता, तर औषध घेतलंय तिने, आता थोडी खेळते. इकडे आजी पण आले बघायला तिला सकाळी. तर आता मी निघतो ऑफिसला. तर आज आमच्या ताईचा बड्डे आहे, संजना ताईचा, पण आम्ही जाऊ नाही शकत कारण तिची तब्येत बरी नाही म्हणून. तर यावेळी आम्ही बड्डेला नाही जाणार, आम्ही पुढच्या वर्षी जाणार तिच्या बड्डेला. <laughs> चला मग मी आता निघतो. चला bye bye, tata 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 siya. ऐ ही अशी गर्दी असते ठाण्यावरून, चढायला जागा नाही आणि आता सामान आहे, कसं चढणार बघू आता कसं जायचं घरी. तर अशी गर्दी असते रोजची, चढायला भेटत नाही आपण. तरी पण मी आज लेट आलो थोडा, ठाण्यावरनं रिटर्न ट्रेन पकडली, तर मला अजून पाऊण तास लेट झाला घरी यायला. पण काय करणार, जीव महत्त्वाचा आहे त्या गर्दीपेक्षा. घरी लवकर काय, घरी तर जायचंच आहे, पण ती गर्दी बाबा नको रे असं वाटते. तर आता मी जातो घरी. प्रियाने अजून सांगितलं थोडं सामान, ते घेऊन जातो घरी. सियाचा अजून ताप काय उतरला नाही, तर बघू आता काय करायचं उद्या, नाही तर दुसऱ्या डॉक्टरकडे जावं लागेल. चला आता घरी निघतो मी. तर siya अजून आजारीच आहे, तिचा काय ताप आणि सर्दी काही कमी होत नाही. तर तिचे आजी आजोबा होते माझे आई वडील खाली, त्यामुळे काय व्हिडिओ बनवायला भेटला नाही. तर मी आज मला वाटत नाही झोपेल, आणि ताप आहे थोडा, तर बघू आम्हाला, नाहीतर मग उद्याचा दिवस मग आम्हाला डॉक्टर चेंज करावा लागेल. दुसऱ्या आमचा जो आहे डॉक्टर, पेंटचे डॉक्टर दादरला, तिकडेच न्यावं लागेल. बघूया आता काय फरक पडतोय ते. तर आता ही आजारी आहे त्यामुळे माझा पण एवढा मूड नसतो व्हिडिओ वगैरे बनवायचा, आणि जेवण पण काय आम्हाला गोड लागत नाही, मग ते हसत खेळत राहू एवढंच आहे. तर आता आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good bye.